नच सुंदरी नच सुंदरी करू कोपा, मजवरी धरी अनुकंपा, मजवरी धरी अनुकंपा, मजवरी धरी अनुकंपा. मज नारी बहु असती, मज नारी बहु असती, परिप्रीती तुझवरती. मज नारी बहु असती, परिप्रीती तुझवरती. अरे रामलाल, तो काय म्हणतो मला? हा रामलाल मला काय सांगतो माहित आहे? हा नाद सोड सोड, हा नाद सोड सोड, आता सोड. इतके दिवस दारू प्याल्यावरती, अरे वेड्या, इतके दिवस कशाला, एकदाच प्याल्यावर दारू सोड. अरे वेड्या, दारू ही काही अशी तशी गोष्ट नाही जी या कानानं ऐकून त्या कानानं सोडता येईल. दारू ही एखादी चैनीची चीज नव्हे जिची सवय आज जोडता येईल, उद्या तिला सोडता येईल. दारू दारू हे एखादं खेळणं नव्हे. खेळून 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 कंटाळा आल्यावर त्याला उशा पायथ्याशी टाकून देऊन बिनधोक झोप घेता येईल. अरे अजाण मुला, दारू दारू एक शक्ती आहे. दारू हे काळाच्या भातातील अस्त्र आहे. दारू ही जगाच्या चालत्या गाड्याला चालत्या गाड्याला घातलेली खीळ आहे.
वाटलं असेल आपण असंच करतोय. पिणाऱ्यांचं लय सुख वाटलं असेल त्यांना आता हे रिएक्शन आहे ना.
दारू जरी एखादी क्षुद्र क्षुल्लक जर गोष्ट असती ना, तर या दारूबद्दल या जगात एवढा गवगावा कधीच झाला नसता. अरे विचार कर रामलाल, कितीतरी महान पुरुषांनी आपल्या देहाची धरणं बांधली तरी हिचा ओघ महापुराण चारी खंडात वाहतो आहे.
वेद वेदांची पानं हिच्या ओघांवर तरंगत गेली.
अशी दारू आहे.
कठोर शक्तीचे मोठाले राजदंड हिच्या गळ्यात रुतून बसले. अशी ही दारू काही साधी सुधी गोष्ट नव्हे. दारूची विनाशक विनाशक शक्ती जर तुला पाहायची असेल तरी दारूची विनाशक शक्ती तुला माहित नाही. या मुसळधार कोसळणाऱ्या पावसात टिकाव धरणारी इमारत दारूच्या स्पर्शानं जमीनदोस्त होईल. दारू गोळ्याच्या मारापुढे छाती धरणारे बुरुज त्या दारूच्या शिंतोड्यांनी जमीनदोस्त होतील. अरे फार कशाला यार, पूर्वीची एक जादूगार होते ना, पूर्वीचे जादूगार चांगल्या चांगल्या माणसांना कुत्र्याची माणसांची रूप देऊन त्यांना कुत्रा मांजरं बनवत असत. आता तुमच्यासारख्या शिकल्या सवरलेल्या पंडितांना या रामलाल सारख्या बॅरिस्टर माणसाला विश्वास बसणार नाही. पण मी तुम्हाला आणि रामलालला सांगतो, तुम्ही कुणीही सर्व सद्गुणी बत्तीस लक्षणी माणूस पुढे आणा आणि त्याच्यावर दारूचे फक्त चार थेंब टाका. डोळ्याचं पातळ लवताना लवतातच तुम्हाला त्या माणसाचा क्षणार्धात पशु झालेला दिसू लागेल. तरी अशी आहे दारू, समजलं? आणि आता काय झालंय, दारूने मला घट्ट धरलंय आणि मी दारूला घट्ट धरलंय. आता आम्ही एक दो एकमेकांना सोडणार नाही. कर हा करी धरिला शुभांगे, कर हा करी धरिला शुभांगे, कर हा करी धरिला शुभांगे, कर हा करी. शनी पिढा लागल्यामुळे सुधाकर दारूच्या आहारी गेला.